एकीकडे ठाकरे बंधूंच्या एकीकरणाच्या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा राज ठाकरेंची युती होऊ शकते का याची चाचपणी आता सुरू झाली आहे. शिवसेना वर्धापन दिनाच्या दिवशी राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडद्यामागून अनेक राजकीय हालचाली सुरू आहेत अशी माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिली आहे. शिंदेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युती संदर्भात शिवसेना मंत्र्यांकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते. येत्या काळात फडणवीस आणि राज ठाकरे भेटीप्रमाणेच आणखी एखादी राजकीय भेट होण्याची शक्यता सुद्धा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्याचबरोबर मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जरी दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भातली इच्छा असली तरी दोन्ही पक्षांकडून ठोस प्रस्ताव दिला जात नाहीये आणि त्यामुळे मनसे पुढे दोन्ही शिवसेनेचे पर्याय असताना मनसे दोघांपैकी एकासोबत युती करणार की एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आताची महत्त्वाची बातमी काय, अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, जसं आपण बघतोय की पडद्यामागे बऱ्याचशा राजकीय हालचाली सुरू आहेत. आज दोन्ही शिवसेनेचे वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनात शिंदे काय बोलणार आणि दुसऱ्या मंचावरून ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. मात्र दोन्हीकडे सामायिक मुद्दा एकच असणार आहे, तो म्हणजे मनसेसोबत युती करायची का आणि कशी करायची. विशेषतः uddhav thackeray आपल्या भाषणामध्ये मनसेसोबतच्या राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत काही बोलतायत का, काही ठोस भूमिका घेतायत का, याकडे शिवसैनिकांचं लक्ष आहे. मात्र दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा मनसेशी युती करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पडद्यामागून तशा राजकीय हालचालींना सुरुवात झालेली आहे असं देखील सूत्रांकडून कळतं आहे. याकरता आपण गेल्या काही काळामध्ये बघितलं की अचानकपणे फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झालेली होती, त्यामुळे या युतीच्या चर्चांमध्ये एक ट्विस्ट आलेला होता. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला कुठे ब्रेक लागलाय का अशा सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. कदाचित याच ब्रेक लागल्याच्या चर्चांच्या दरम्यानच आता शिंदेंनी पुन्हा एकदा प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळे आता दोन्ही पर्याय जर मनसेकडे उपलब्ध असतील दोन्ही शिवसेनेसमोरचे, तर मनसे कोणत्या शिवसेनेला पसंती देणार आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी काही महत्त्वाच्या राजकीय भेटीगाठी या युतीच्या संदर्भाने होऊ शकतात अशी शक्यता आहे. आणि आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने सगळीकडे बॅनरबाजी बघायला मिळते, सगळीकडे चर्चा सुरू आहे, शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि यामध्ये आता मनसेसोबत युतीसाठी शिवसेना सुद्धा म्हणजे शिंदेची शिवसेना सुद्धा आता चाचपणी करते अशी माहिती मिळते.
अगदी मनश्री, मध्यंतरीच्या काळात उदय सामंत सुद्धा वारंवार राज ठाकरेंची भेट घेत होते. यानंतरच्या काळात सुद्धा आपण पाहिलेलं होतं की भेटीगाठी या होतच होत्या आणि त्यामुळे कुठेतरी आधीपासूनच शिंदेच्या शिवसेनेकडून हे प्रयत्न सुरू होते का?
नक्कीच उदय सामंत यांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या असतात नेहमी. जेव्हा उदय सामंत हे शिवतीर्थवर जातात तेव्हा ते नेहमी म्हणतात की राज ठाकरेंशी माझी मैत्री आहे, ती खास आहे, आम्ही चहा पाण्याला किंवा नाश्त्याला त्या ठिकाणी नेहमी जात असतो. त्याच्यामुळे एकंदरीत शिंदेचे जे मंत्री आहेत त्यांची जवळीक आहेच राज ठाकरेंशी, तीही आधीपासून आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून काही विशिष्ट मंत्र्यांकडून अशा पद्धतीने मनसेच्या युतीचे प्रयत्न होत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे.
जर ठाकरे बंधू एकत्र आले तर निश्चितपणे मुंबईतली ठाकरेंची ताकद वाढेल आणि ती वाढू द्यायची नसेल तर अर्थातच शिवसेनेला काही ना काही प्रयत्न करणं शिंदेंना गरजेचं आहे आणि जर शिंदेसोबत मनसे गेले तर अर्थातच त्याचा फायदा सुद्धा शिंदेंना होणार आहे. त्यामुळे कुठे ना कुठे मनसेला आपल्यासोबत घेण्यासाठी आता दोन शिवसेनांमध्ये स्पर्धा लागली आहे का, असं चित्र सध्याच्या राजकारणात तयार होत आहे.
अगदी मनश्री, आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार जोडले गेलेले आहेत. यशवंतजी, ठाकरे बंधूंच्या एकीकरणाची एकीकडे चर्चा सुरू असतानाच आता दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा राज ठाकरेंशी युती होऊ शकते का अशी चाचपणी सध्या सुरू आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया यावर?
एक गोष्ट असं आहे, यामध्ये मी असं सांगू इच्छितो की हा संपूर्णतः राज ठाकरे साहेबांच्या पातळीवरचा विषय आहे आणि त्यांनी ठरवायचं आहे की कुठे नेमका काय निर्णय घ्यायचा. ते जे काही निर्णय घेतील त्यांची अंमलबजावणी करणं हे आमचं काम आहे.
अगदी आपण सांगितलं जसं की हा हम्म
तर आणि आत्ताच्या घडीला आम्हाला ह्या युती आणि आघाडीपेक्षा मराठीचा जो आमचा विषय चालू आहे, मराठी भाषेसंदर्भातला, तो खूप महत्वाचा आहे.
हम्म
कारण ह्या सगळ्या विषयापेक्षा मराठी भाषा खूप मोठी आहे, महाराष्ट्र मोठा आहे, राज ठाकरे साहेबांनी या अगोदरही सांगितलंय. त्यामुळे आम्ही त्या विषयाकडे जास्त कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. राहिला युती आणि आघाडीचा विषय, तो राज ठाकरे साहेब योग्य वेळेला योग्य निर्णय घेतील.
अगदी. आणि या संदर्भात आता आमच्या प्रतिनिधी सुद्धा मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. मनश्री,
नक्कीच जो मुद्दा आता यशवंत किल्लेदारांनी उपस्थित केला की शिवसेनेशी म्हणजे शिंदेशी जर युती करायची झाली तर अर्थातच पहिलीपासून हिंदी सक्तीचा मुद्दा हा कदाचित अडचणीचा ठरू शकतो या युतीच्या चर्चांमध्ये सुद्धा, कारण शालेय शिक्षण मंत्री हे दादा भुसे आहेत जे शिंदेचेच मंत्री आहेत, त्यांनीच अशा पद्धतीचा नवा शासन निर्णय काढलेला आहे ज्याला जोरदार विरोध मनसेमधून होतोय. मनसे प्रचंड आक्रमक झालेली आहे या मुद्द्यावरती. त्याच्यामुळे निश्चितपणे युतीच्या चर्चा जर करायच्या असतील शिंदेच्या,
अगदी. आणि यासाठी मनश्री आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार सुद्धा फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. तुम्ही थेट त्यांना प्रश्न विचारू शकता.
यशवंतजी, ज्या पद्धतीने कालपासून तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरती, पहिलीपासून हिंदीच्या हिंदी विषय शिकवण्यावरती, जर दोन्ही शिवसेनांचा पर्याय तुमच्या पुढे असतील तर तुमचा पसंतीक्रम हा नेमका कुणाला असणार आहे? तुम्ही म्हणताय की राज ठाकरेंच्या कोर्टामध्ये बॉल आहे, राज ठाकरे निर्णय घेतील, पण मनसैनिकांचं काय मत आहे?
नाही बघा कसं आहे, पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना वैयक्तिक मताला काही किंमत नसते. जो काही पॉलिसी डिसिजन असेल त्या पॉलिसी डिसिजन प्रमाणे प्रत्येक मनसैनिक पुढे वाटचाल करतो आणि त्याच्यावर तो अंमलबजावणी करतो. मी मगाशी म्हटलं तसं आम्हाला युती आणि आघाडी ह्या विषयापेक्षा सध्याच्या घडीला हिंदी सक्तीला विरोध करणं आणि मराठी भाषेचं संरक्षण करणं हा महत्वाचा मुद्दा आमच्यासाठी, महाराष्ट्र सैनिकांसाठी आहे. तसे आदेश आम्हाला राज ठाकरे साहेबांनी दिलेले आहेत आणि त्याच्यावर आम्ही सध्या काम करत आहोत. आणि त्या योगायोगाने त्याचे मंत्री दादा भुसे आहेत, जे शिंदे गटाचे मंत्री आहेत, आणि त्यांनी जी काही विश्वासघातकीपणा केलेला आहे आमच्याबरोबर ह्या विषयात, अगोदर त्यांनी स्थगिती दिली, मागे घेऊ म्हणून सांगितलं आणि अचानक पाठच्या दाराने गपचूप पुन्हा जी आर काढला. ह्या सगळ्या गोष्टीला विरोध आम्ही ज्या ज्या पद्धतीने करतोय, ज्या जोरदारपणे करतोय, तो विरोध आम्ही सातत्याने चालू ठेवण्याचा आमचा हा सध्याचा प्रयत्न आहे आणि तो जी आर कसा परत मागे घेतील यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि हाच विषय आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. युती आघाड्यांपेक्षा हा मराठी भाषा आणि महाराष्ट्र हा आमच्यासाठी मोठा आहे आणि ह्या विषयावर आम्ही काम करणं सध्या तरी योग्य समजतं. आणि राहिली युती करायची कोणाबरोबर काय, हे raj thackeray साहेब निर्णय घेतील ना. आम्हाला त्यांचा निर्णय जो असेल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असतो आणि असेल त्याच्यावर आम्ही काम करू.
जाहीर भूमिका घेतली, जसं पत्रकार परिषदेत म्हणे ते म्हणाले होते की महाराष्ट्राचा हिताचा निर्णय घेऊ, महाराष्ट्राच्या ज्याच्या मनतेच्या जनतेच्या मनात जे आहे तोच निर्णय घेतला जाईल, तशा पद्धतीचं जर एखादं विधान उद्धव ठाकरेंकडून आलं तर तुमच्याकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला जाईल का? तुमच्याकडून देखील टाळी दिली जाईल का?
हे बघा कसं आहे, ही माध्यमांवर चर्चा करून ही रवंथ माध्यमांवर किती दिवस करायची, त्याच्यावर ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत ना.
तुम्हाला प्रतीक्षा आहे उद्धव ठाकरेंकडून प्रस्ताव येण्याची?
चर्चा ऐका, बेद जे काही ती थेट चर्चा होणं गरजेचं आहे, थेट प्रस्ताव येणं गरजेचं आहे आणि ती चर्चा दोन बंधूंमध्ये होणं गरजेचं आहे. इतर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांवर त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही किंवा चर्चा करणंही योग्य नाही. ती थेट जर त्या दोघांमध्ये चर्चा झाली तरच त्यातून काहीतरी फलित निघू शकतं आणि जे काही त्यावर त्या चर्चेनंतर raj thackeray साहेब निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल ना. अन्य कोणी हे बघ, अन्य कोणी बोलून युती आघाडी होणार नाही.
अगदी धन्यवाद किल्ले अगदी अगदी धन्यवाद किल्लेदारजी, आपला मुद्दा लक्षात आला. धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपण पाहतो एकीकडे ठाकरे बंधूंच्या एकीकरणाच्या चर्चा जोरात सुरू असताना दुसरीकडे शिंदेंच्या शिंदेकडून सुद्धा राज ठाकरेंशी युती होऊ शकते का याची चाचपणी आता सुरू झालेली आहे. शिवसेना वर्धापन दिनाच्या दिवशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. मनपा निवडणुका आगामी काळात होणार आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय हालचाली आता सुरू झालेल्या आहेत अशी माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिली आहे. शिंदेंची शिवसेना आणि मनसे युती संदर्भात सुद्धा शिवसेनेच्या मंत्र्यांचे प्रयत्न सुरू आहेत अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. येत्या काळात फडणवीस raj thackeray यांच्या भेटीप्रमाणेच आणखी एखादी राजकीय भेट होण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्याचबरोबर मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जरी दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भातली इच्छा असली तरी दोन्ही पक्षांकडून मात्र ठोस प्रस्ताव दिला जात नाही आणि त्यामुळेच मनसे पुढे दोन्ही पक्षांचे शिवसेनेचे पर्याय असताना मनसे दोघांपैकी एकासोबत युती करणार की एकल्या चरोरीची भूमिका स्वीकारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, आपण यशवंत किल्लेदारांचं म्हणणं ऐकलेलं आहे. ते म्हणतात की कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं पुढाकार घ्यायला पाहिजे, त्यांनी प्रस्ताव द्यायला पाहिजे आणि या दोन्ही बंधूंमध्ये चर्चा व्हायला पाहिजे असा त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे. आता या दोन्ही बंधूंमध्ये चर्चा होत नाहीये, हे कुठेतरी शिंदेंच्या शिवसेनेच्या पथ्यावर पडणार आहे का?
नक्कीच तसंच चित्र आपल्याला दिसतंय आणि कदाचित दोन्ही बंधूंकडून ठोस प्रस्ताव दिला जात नाहीये, केवळ प्रतीक्षा कालावधी हा सुरू आहे आणि या प्रतीक्षा कालावधीमध्ये शिंदेंची शिवसेना सुद्धा ऍक्टिव्ह झालेली आहे युतीच्या दिशेने असं आपल्याला म्हणता येईल. कारण हा स्पेस शिंदेंच्या शिवसेनेला मिळतो आहे, ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळते आहे. कुठे ना कुठे संभ्रम निर्माण होतोय ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणामध्ये, कुठे ना कुठे संभ्रम निर्माण होतोय युतीच्या चर्चांमध्ये, कारण अचानकपणे झालेली फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट ही देखील शिंदेंच्या शिवसेनेच्या पथ्यावर पडते का अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आणि म्हणूनच ही संधी साधून जर शिंदेंची शिवसेना ही मनसेसोबत युतीच्या चर्चांना आणखी पुढे घेऊन गेली आणि त्यांनी जर का ठोस प्रस्ताव दिला तर कदाचित राज्याच्या राजकारणाचं चित्र बदललं जाऊ शकतं, येणाऱ्या महापालिका निवडणुकीचं चित्र बदललं जाऊ शकतं. मात्र जसं आपण चर्चा केली की मध्ये अडथळा असू शकतो तो म्हणजे हिंदी भाषेच्या मुद्द्याचा.
हम्म.
जर त्याच्यावरती शिंदेंच्या शिवसेनेने माघार घेतली, अर्थातच शिक्षण मंत्र्यांनी माघार घेतली, हा जी आर जर मागे घेतला तर मनसेसाठी ते मोठं यश असेल. मराठी मुद्द्यावरती मनसेला ठासून आपली भूमिका मांडता येईल, ती राज्यभर पोहोचवता येईल आणि मनसे जर जर हे यश झालं तर कदाचित शिंदेंची शिवसेना आणि मनसे असं एक समीकरण सुद्धा राज्यामध्ये उदयाला येऊ शकेल. मात्र त्याच्यापूर्वी ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंकडून नेमका काय प्रस्ताव दिला जातोय का, तो किती लवकरात लवकर दिला जातोय, त्यामध्ये कुठले पेच आहेत का हे बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आजचा वर्धापन दिन सोहळा हा अतिशय महत्वाचा ठरतो दोन्ही शिवसेनांसाठी.
अगदी. हम्म. धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.